ही चिमुर अनन्य दोनों हाथी लिहित है ना, ना, आता आता इकडे एकावन्न एका फिफ्टी वन ले मराठी म्हणजे आणि मराठी जी प्रश्नांची उत्तरं देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झालेत काय सांगताय सर शंभर पर्यंत कलम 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 चौदा मोठ्या मिनिट कलम एकवीस क

तिकडून वेगळं लिहिते इकडून वेगळं उत्तर देते तिसरा गोष्टीचा वापर करते माय गॉड इज युजिंग हर ब्रेन सर अठ्ठेचाळीस अनन्या तू ग्रेट आहेस बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं हे या इकडे आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहित तेच तिकडून मराठी आहे इकडून मिरर मध्ये आहे तिकडे दोन उदाहरण वेगळे चाललेत गणिताचे ॲट एक अ टाइम एका वेळेला विलक्षण आहे सर तुम्ही हे खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला हे बघा असं असं सगळेच लिहिणार मुलांचं कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन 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 ब्रेन काम करतात ते मेंदू एका वेळेला मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके येस मस्त अभ्यास करा सर आहेत